समाजात समुपदेशन केंद्राची गरज, रामदास पेंडकर तानुरकर यांचे मत. नांदेड भावसार सेनेची मासिक बैठक मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. सर्वप्रथम आद्य संघटक श्री महादेवरावजी तेलकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी विविध विषयावर चर्चा करून उपस्थितांनी आपले मत व्यक्त केले. त्यात भावसार सेनेचे संस्थापक अध्यक्ष रामदास पेंडकर तानुरकर म्हणाले की, समाजात होत असलेले आपापसातील वाद विवाद मिटवण्यासाठी, चांगले संस्काराचे विचार देण्यासाठी, वैवाहिक समस्या सोडवण्यासाठी, लग्न का करावयाचे, लग्न म्हणजे काय, इतर गोष्टींवर प्रबोधन करण्यासाठी समुपदेशन केंद्राची आवश्यकता आहे व ते भावसार सेनेच्या माध्यमातून लवकरच पूर्ण करू असे ते म्हणाले. त्यानंतर पेलवान ग्रुप महाराष्ट्राचे अध्यक्ष अभिषेक टाकझुले यांनी आपले मत व्यक्त करताना म्हणाले की, सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक प्रगतीसाठी सर्वांनी एकत्रित येऊन विचार करून कार्य केले पाहिजेत. भावसार सेनेचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप सोनवणे यांनी समाज ऋण फेडण्यासाठी समाज कार्य केले पाहिजे असे आपले विचार व्यक्त करून सर्व उपस्थितांचे आभार मानले. यावेळी ज्येष्ठ नागरिक संतुकराव भोकरे, चंद्रकांत बुलबुले, बालाजी कोलाटे, विनायक भागवत, प्रदीप सोनवणे यांच्यासह भावसार समाज बांधव उपस्थित होते.
भावसार समाजाचे आद्य संघटक श्री महादेवरावजी तेलकर यांच्या विचारांना त्यांना वंदन करून माझ्या दोन शब्दाची सुरुवात करतो. दर महिन्यात मासिक मिटिंग दर महिन्याचे होते, त्या नियमाप्रमाणे या ठिकाणी आपण आज मीटिंग लावलेली आहे. मीटिंगचे मुद्दे सर्व साधारण सर्वांना माहीतच आहे, पण तेच ते तेच ते आपण म्हणतो, पण जोपर्यंत तो मुद्दे अंमलात येत नाही तोपर्यंत आपण या गोष्टीची वारंवार विचार आपण करत राहतो. मला सांगायचं आहे की आपण एखादं शर्ट, आपण ड्रेस चांगला वापरतो त्यावेळेला लोकांनी स्तुती करतात, पण त्या डागाला एखाद्या त्या शर्टवर ड्रेसवर एखादं डाग पडलं तर ते लोक पुन्हा अजून म्हणतात त्या शर्टवर तेवढं काय आहे त्याला पाहत नाहीत, पण त्या डागाला विचार केले जातात. म्हणजे मला एवढं म्हणायचं आहे की आपण कसंही राहा, लोक बोलतात, या बोलतात म्हणजे त्या बोलण्यामागं त्याच्या मागं पाठीमागं काहीतरी लपलेलं असते. म्हणून आपण म्हणतो जीवन जगत असताना अनेक सुख दुःख सगळे येत राहतात, पण त्या सुखाला दुःखाला न डगमगता आणि आपल्याकडून दुसऱ्याला त्रास न होता ह्या गोष्टीनं वागलं पाहिजे. म्हणून आपण म्हणतो बाबा जेव्हा शुभ्र आपण ड्रेस घालतो त्यावेळेला एक छोटंसं दगड एक डाग लागलेला असते, पण त्या डागा या कपड्याकडे न पाहता त्या डागाकडे लोकांचं लक्ष राहते. हे डाग लागू नये म्हणून कुठंतरी आपल्याला जिवंत असल्यावेळेस त्या गोष्टीची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणून आपण भावसार सेनेच्या अंतर्गत नवीन एक संकल्पना आपण सुरुवात केली, समुपदेशन. या समाजामध्ये आपल्याला वावरत असताना बरचसं काही वादविवाद चालू आहे, पण हे वादविवाद कुठंतरी थांबलं पाहिजे, कोर्ट कचेरी न जाता कुठंतरी थांबलं पाहिजे. हे जे पूर्वी होती संकल्पना, जे की पंच कमिटी होती, पंच कमिटीच्या माध्यमातून समाजामध्ये जे झालेले वादविवाद त्याच ठिकाणी होत होते आणि कोर्ट कचेऱ्या कमी होती. म्हणजे त्यावेळेला पंच कमिटीला लोक मानत होते. आजही लोक मानत नाहीत असं नाही, पण पंच कमिटीच राहिली नाही तर मानायचा प्रश्नच नाही. आणि जर या पंच कमिटीच्या मागून न मागता जर पुढे गेला तर काय कुणाचं होईल, त्याचं त्यालाच भोगावं लागेल. म्हणून आपल्याला समुपदेशन एक समिती स्थापन करायचं आहे. आणि त्याचबरोबर आज आपल्याला बीसीचं बी एक जे केलेलं आहे नियमाप्रमाणे ते आपण बीसीची ओपनिंग करायचे. आज माणसे किती आली हे महत्वाचं नाही. एक एक माणूस आपण जे प्रत्येक वेळेला म्हणतो 100च्या बरोबरीचा माणूस आहे, आपल्याला डोकं मापत बसायचं नाही, त्याची असलेली आपुलकी जिव्हाळा जी आहे. आज मला कोलाटे साहेब बरेच दिवसानंतर या आलेत, पण मला एवढा आनंद झाला की माझं जे ध्वज आहे, झेंडा आहे, या झेंड्याचं हे नसतं, झेंडाचं दांडा म्हणतो ना धरणारा, हे पहिलेपासून आमचे बुलबुले साहेब आहेत, हे आहेत आणि हे सगळे जुने लोक आलेत, या गोष्टीचा मला आनंद झाला. आणि या ठिकाणी मी जास्त तुमचा वेळ न घेता तुम्ही तुमचं वेळात वेळ काढून समाजासाठी आलात त्याबद्दल तुमचे एकदा धन्यवाद देतो आणि या ठिकाणी मी थांबतो आणि विषयीची आपण सुरुवात करूया. जय हिंगलाज.
जे आपण BC वगैरे ठेवलेले आहे त्या BCचं नियोजन, तसेच माझे आई वडील हे जे पुस्तक काढण्याचा भावसार सेनेअंतर्गत ठरवलेलं आहे त्या पुस्तकाचे विषयी कसं काढायचं, काय करायचं त्याविषयी चर्चा संवाद करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्व भावसार सेनेचे कार्यकारिणी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. तसेच भावसार सेनेच्या मागील खर्च तसेच काही वसुली वगैरे असतील त्या संदर्भात सुद्धा चर्चा करण्यासाठी आणि ऐनवेळी झालेले प्रश्न उपस्थित झालेलो, काही कार्यकारिणीतील सदस्य उपस्थित नसतील काही कारणास्तव ती बाब वेगळी आहे, तरी सुद्धा आपण जेवढे उपस्थित आहोत त्या सर्वांच्या उपस्थितीत या ठिकाणी त्या मासिक बैठक आपण संपन्न करू. या ठिकाणी मी भावसार सेनेच्या सर्व कार्यकारिणीला मी असं विनंती करतो की या ठिकाणी भावसार सेनेचे आद्य संघटक माधवराजी केळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून त्यांना वंदन करू असं मी सर्वांना विनंती करतो.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.